आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वक्फ बोर्डाच्या संदर्भात सर्वोच्च हस्तक्षेप नाही. सर्वोच्च न्यायालयात बुधवारी वक्फ सुधारणा अधिनियम 2025च्या विरोधात दाखल याचिकांवर सुनावणी झाली. सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने सुनावणी दरम्यान महत्त्वपूर्ण टिप्पणी केली. न्यायालयाने स्पष्ट केले की मजबूत युक्तिवाद सादर होईपर्यंत न्यायालय हस्तक्षेप करणार नाही. याचिकाकर्त्यांचे वकील कपिल सिब्बल यांनी हा अधिनियम म्हणजे सरकारचा वक्फ संपत्तीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप केला. या पार्श्वभूमीवर न्यायालयाने तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवर युक्तिवाद ऐकण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामध्ये न्यायालयाने वक्फ घोषित केलेल्या मालमत्ता, वापरकर्त्याद्वारे वक्फ किंवा विलेखद्वारे वक्फ घोषित केलेल्या संदर्भात मालमत्तांचा गैर अधिसूचित असल्याचा अधिकार यासारख्या मुद्द्यांचा समावेश आहे. संती बस्तवाड प्रकरणी बेळगावात हिंदू जन आक्रोश मोर्चा. बेळगाव तालुक्यातील संती बस्तवाड येथे धर्मग्रंथाची विटंबना झाल्याच्या प्रकरणाच्या तपासाच्या नावाखाली निष्पाप हिंदू तरुणांना अटक करण्याचे सत्र सुरू झाले आहे. याचा निषेध नोंदवण्यासाठी बेळगावात हिंदू जनाक्रोश रॅली काढण्यात आली. निष्पाप हिंदू युवकांना त्रास दिला जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. संती बसवाडमधील धर्मग्रंथ विटंबना प्रकरणाची योग्य चौकशी करण्याऐवजी केवळ निष्पाप हिंदू युवकांना अटक करून त्यांना त्रास देण्याचा धोरण पोलीस यंत्रणेने राबविले आहे. पारदर्शक चौकशीच्या मागणीसाठी बेळगावच्या राणी चन्नम्मा चौकात हिंदू संघटनांच्या वतीने निदर्शने करण्यात आली. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील सादर करण्यात आले. यावेळी माजी आमदार संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली हजारो हिंदू कार्यकर्ते तसेच धनंजय जाधव आणि इतर पदाधिकारी सहभागी झाले होते. कोल्हापूर जिल्ह्यात तिघांना कोरोनाची लागण.
कोल्हापूर जिल्ह्यात तिघांना कोरोनाची लागण झाली आहे. यातील एका रुग्णाला डिस्चार्ज देण्यात आला असून दोघांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोल्हापूर महापालिका हद्दीतील 83 वर्षाच्या वृद्धाला कोरोनाची लागण झाली होती. 12 मे रोजी त्यांचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आला होता. त्यानंतर त्यांच्यावर घरीच उपचार करण्यात आले आहेत. त्यातून ते बरे झाले असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. त्याचबरोबर शाहूवाडी तालुक्यातील एका 40 वर्षीय महिलेलाही कोरोनाची लागण झाली आहे. 20 मे रोजी त्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे. सध्या या सर्वांची प्रकृती सुधारत असून ते लवकरच बरे होतील असा विश्वास डॉक्टरांनी व्यक्त केला आहे.
IPL खेळाडू बनवण्याच्या फसवणुकीतून तरुणाला गंडा. क्रिकेटपटू बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या एका निष्पाप तरुणाला IPL league खेळण्याचे आमिष दाखवून सायबर भामट्यांनी तब्बल 24 लाख रुपयांना गंडा घातल्याची धक्कादायक घटना चिक्कोडी तालुक्यातील चिंचणी येथे घडली आहे. चिंचणी गावचा राकेश येदुरे हा उदयोन्मुख क्रिकेटपटू आहे. राज्यस्तरीय सामन्यांमध्ये त्याने उत्कृष्ट कामगिरी केली होती आणि त्याचे IPLमध्ये खेळण्याचे मोठे स्वप्न होते. गेल्या 2024च्या मे महिन्यात हैदराबादमध्ये झालेल्या एका राज्यस्तरीय क्रिकेट सामन्यात त्याने चांगलीच कामगिरी केली होती. त्यानंतर 4 महिन्यांनी राकेशला इंस्टाग्रामवर एक मेसेज आला. त्यामध्ये त्याने राजस्थान रॉयल्सबरोबर खेळण्याची संधी त्याला देण्याचे जाहीर करण्यात आले होते. मात्र त्यासाठी काही रक्कम भरण्यास त्याला सूचित करण्यात आले. त्यानुसार राकेशने पैसे पाठवण्यास सुरुवात केली. भामट्यांनी त्याला प्रत्येक सामन्यासाठी 40,000 रुपये आणि एकूण 8 लाख रुपये मिळतील असे आमिष दाखवले होते. त्यानुसार राकेशकडून ऑनलाईनच्या माध्यमातून 23,53,550 रुपये उकळण्यात आले. इतके पैसे देऊनही राकेशची ना राजस्थान संघात निवड झाली ना त्याला IPL खेळण्याची संधी मिळाली आहे. त्यानंतर आता त्याने जिल्हा पोलीस प्रमुखांकडे या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. बेळगावकरांना लाभले डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांचे मार्गदर्शन. मधुमेह नियंत्रणासाठी खाण्यावर नियंत्रण हवे असा सल्ला मधुमेह मुक्ती आणि लठ्ठपणा मुक्ती मोहिमेचे प्रणेते डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांनी दिला आहे. रोटरी क्लब ऑफ बेळगाव इलाइटतर्फे चिदंबरदास राजाराम महाराज समाधी मठ येथील राजाराम भवनात आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. डॉक्टर दीक्षित यांनी यावेळी विविध मुद्द्यांचा परामर्श घेऊन मार्गदर्शन केले. मधुमेहाची चिंता वाढते आहे, अशावेळी खाण्यावर नियंत्रण आल्यास आरोग्य चांगले ठेवता येते असे सांगून बदलती जीवनशैली व बदलत्या आहाराचे आजच्या पिढीवर होणारे परिणाम याविषयी सविस्तर विवेचन केले. रोटरी क्लब ऑफ बेळगाव इलाइटचे अध्यक्ष सचिन हिंगिरगेकर यांनी स्वागत केले. डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांची ओळख संदीप टेकरीवाल यांनी करून दिली. यावेळी मान्यवर उपस्थित होते.
महिलेच्या मृत्यूमुळे बिम्स प्रशासनावर पुन्हा एकदा आरोप. ड्युटीवर असलेल्या डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे एका महिला रुग्णाला आपले प्राण गमवावे लागल्याची संतापजनक घटना बिम्स हॉस्पिटलमध्ये घडली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बिम्स प्रशासन आरोपाच्या भोवऱ्यात सापडले आहे. निधन पावलेल्या दुर्दैवी रुग्ण महिलेचे नाव प्रभावती विशू मिरजकर असे असून त्या शहरातील संपिगे रोड विश्वेश्वरय्या नगर येथील रहिवासी होत्या. बिम्समध्ये त्यांना दाखल करण्यात आले होते, मात्र त्यांच्यावर योग्य उपचार झाले नसल्याची तक्रार त्यांच्या घरातील कुटुंबातील सदस्यांनी केली आहे. माजी महापौर नीलिमा संभाजी चव्हाण यांचे निधन. सहावा क्रॉस भाग्यनगर येथील रहिवासी, महाराष्ट्र किरण समितीच्या कार्यकर्त्या आणि बेळगावच्या माजी महापौर सौ नीलिमा संभाजी चव्हाण वय 60 यांचे मंगळवारी रात्री हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या पश्चात पती माजी नगरसेवक संभाजी चव्हाण यांच्यासह 2 कन्या व 1 मुलगा असा परिवार आहे. 2002 व 2003 या काळात बेळगावच्या महापौर म्हणून त्यांनी कार्य केले होते. त्यांचा अनेक सामाजिक संस्थांशी निकटचा संबंध होता. सध्या त्या अहिल्यादेवी सोसायटीच्या चेअरमन होत्या. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.